आमदार दौलत दरोडा यांना उद्देशून आक्षेपार्ह बॅनर प्रसिद्ध करणाऱ्या विरोधात कारवाई करण्याची वाडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. शहापूर विधानसभेचे आमदार दौलतजी दरोडा साहेब यांना उद्देशून आक्षेपार्ह मजकूर असणारा बॅनर शहापुरात लावण्यात आलाय. सदरचा बॅनर शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून लावण्यात आला असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या असून कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. याबाबत वाडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा यांच्याकडून संबंधित बॅनर लावणाऱ्या विरोधात कारवाई व्हावी यासाठी वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किनरे यांना शुक्रवारी सव्वीस जुलै रोजी निवेदन देण्यात आलंय. यावेळी जिल्हा परिषद पालघर महिला व बालकल्याण सभापती रोहिणी शेलार, वाडा तालुका अध्यक्ष जयेश शेलार, पंचायत समिती सदस्य जगदीश पाटील, शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते रामचंद्र पटारे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ कार्यकर्ते भाऊ साबळे, नंदकुमार वेखंडे, संगीता मेने, पंढरीनाथ मराडे, पंडित पटारे, युवक तालुका अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, सामाजिक न्याय तालुका अध्यक्ष सदानंद थोरात, युवक कार्याध्यक्ष नितीन देसले, उपाध्यक्ष वैभव पटारे यांच्यासह अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहापूर येथे लावण्यात आलेल्या आक्षेपार्ह बॅनरवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट असा स्पष्ट उल्लेख असून या प्रकाराची सर्वस्वी जबाबदारी राष्ट्रवादी शरद पवार गट शहापूर तालुका व त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांची असून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. तर सदरचा आक्षेपार्ह बॅनर राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियावरही प्रसारित करण्यात आलाय. या प्रकाराबाबत राष्ट्रवादी अजितदादा पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची भावना निर्माण असून त्यामुळे तीव्र पडसाद उमटण्याची शक्यता निर्माण होतीये.
सभेचे माननीय आमदार दौलतजी दरोडा साहेब यांना उद्देशून शहापूर येथे एक आक्षेपार्ह व बदनामीकारक बॅनर लावण्यात आलेला आहे आणि तो बॅनर जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून लावण्यात आलेला आहे आणि त्यामुळं आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत आणि हा आक्षेपार्ह बॅनर लावणाऱ्यांच्या विरोधात अ, पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी यासाठी आम्ही सर्वजण आज माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि हा जो बॅनर लावण्यात आलेला आहे बदनामीकारक मजकुराचा, त्याचा आम्ही सर्वजण निषेध या ठिकाणी करतो. निषेध असो, निषेध असो, एकच वादा, दौलत दरोडा साहेब आगे बढ़ो, दौलत दरोडा साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.